नमस्कार, मी आहे सचिन. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही. तसेच तुमची काही प्रतिक्रिया असेल तर ती कमेंटद्वारे नक्की कळवा. गाझीपूरच्या कब्रस्तानमध्ये पूर्व विधायक मुख्तार अन्सारी याला सुपूर्दे खाक करण्यात आलं, पण त्याच्या मृत्यूवरती काही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेत. याच्यासाठी न्यायालयीन चाचणीचे आदेश देण्यात आलेत. तसेच मुख्तारच्या परिवाराने त्याला स्लो पॉयझन दिल्याचा आरोप करण्यात आला आहे, पण त्याचा मृत्यूचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा फक्त हार्ट अटॅक सांगण्यात आलेला आहे. पहिल्यांदा 19 मार्चला बांदा जेलमध्ये मुख्तार अन्सारीची तब्येत खालावलेली, उलटी आणि पोटदुखीचा त्रास होऊ लागलेला. त्यानंतर 26 मार्चला मुख्तार अन्सारी याची तब्येत दुसऱ्यांदा खालावली आणि तो जेलमध्येच बेशुद्ध पडला. त्याला तातडीने बांदाच्या मेडिकल कॉलेजमध्ये आणण्यात आलं. तिथे त्याच्यावरती 14 तास उपचार करण्यात आले आणि हॉस्पिटलमधून परतण्याच्या 48 तासानंतर तिसऱ्यांदा मुख्तारची तब्येत पुन्हा एकदा बिघडली आणि तो बेशुद्ध पडला. इथूनच मुख्तारच्या आयुष्याचा उलटा पाडा सुरू झालेला. पण आत्तासुद्धा प्रश्न तेच उपस्थित होत आहेत, खरंच मुख्तारचा नैसर्गिक मृत्यू झालाय की त्याला मारण्यात आलंय? कारण मृत्यूच्या 2 दिवस अगोदर मुख्तार आपल्या मुलासोबत फोनवरती वार्ता करत होता, तेव्हा त्याने आपल्या मुलाला सांगितलेलं की 28 मार्चनंतर तो रोजा ठेवण्यास असमर्थ होतोय, त्याची तब्येत खूप खराब आहे. कित्येक दिवसांपासून त्याची तब्येत ही खराबच होती. जेवणामध्ये विष देण्याचे आरोप लावले. काही दिवसांपूर्वीच निष्काळजी बाळगल्याबद्दल बांदा जेलरचा जेलर आणि 2 ड्युटी जेलरला निलंबित करण्यात आलेलं. ह्या सर्व घटना एक प्रश्नचिन्ह उपस्थित करून जाते की खरंच मुख्तारला मारण्याचा कट रचण्यात आलेला की मुख्तारला माहिती होतं की त्याचा मृत्यूचा समय नजदीक आलाय. भावांनो, तुम्हाला संपूर्ण स्पष्टपणे सांगणार हे आपण ह्या व्हिडिओमध्ये, पण त्याच्या आधी तुम्हाला मुख्तारचा बॅकग्राऊंड समजून घ्यावा लागेल. मुख्तारचं परिवार राजनीतीमधून क्राईम आणि क्राईममधून पुन्हा राजनीतीमध्ये कशा प्रकारे त्याचा प्रवास घडला, एवढ्या मोठ्या माफियाला कोण मारू पाहत होतं. चला तर मग सांगूया तुम्हाला मुख्तारच्या परिवारामधील लोकांबद्दल, कारण का मुख्तार अन्सारीचं नाव जेव्हा जेव्हा घेण्यात येईल तेव्हा तेव्हा त्याचा परिवाराचा सुद्धा उच्चार होईल. मुख्तारचं नाव ऐकताच मर्डर, किडनॅपिंग म्हणजेच आपराधिक कृत्यांचा एक छवी निर्माण होते. ठीक तसंच जसं त्याच्या आजोबा आणि पंजोबांना आठवण काढण्यात येतं तेव्हा एक क्रांतिकारीची छवी निर्माण होते. कारण का मुख्तारचा जो परिवार त्याने भारताच्या यशामध्ये खूप योगदान दिलं आहे. मुख्तारचे आजोबा अहमद अन्सारी यांनी गांधीजींसोबत भारताला स्वतंत्र करण्यामध्ये योगदान दिलेलं आहे. ते एक स्वतंत्र सैन्यानी होते. मुख्तारचे पंजोबा म्हणजेच ब्रिगेडियर उस्मान यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आर्मीमध्ये समर्पित केलेलं. 1946च्या लढाईमध्ये ते शहीद सुद्धा झालेले आहेत, ज्यानंतर त्यांना महावीर चक्राने सन्मानित करण्यात आलेलं. तसेच मुख्तारच्या वडिलांची वार्ता करायची झाली तर त्याच्या वडिलांचं नाव होतं सुभानुल्ला. ते आपल्या स्वच्छ राजनीतीसाठी ओळखले जात होते. त्यांचा त्यांच्या एरियामध्ये खूप मोठा वजनदार असं छवी होती. इमानदारी त्यांच्या रक्तामध्ये वाहत होती. लोक त्यांची छवी पाहून, त्यांचा व्यक्तिमत्व पाहून त्यांना समोरून वोट देत होते. सुभानुल्ला हे काँग्रेस पक्षाकडून जोडले होते, तरी सुद्धा दुसऱ्या पक्षांचे मोठे मोठे नेते हे त्यांच्यासोबत जवळीक साधून होते, त्यांचा आदर करायचे. त्या लोकांना ठाऊक होतं की सुभानुल्ला हे कुठल्याही माणसाचं वाईट चिंतणार नाहीत. तसेच पूर्व उपराष्ट्रपती हमीद अन्सारी मुख्तार अन्सारीचे काका आहेत. म्हणजेच मुख्तार अन्सारीचं परिवार देशासाठी सुरुवातीपासूनच काही नाही काही करत आलंय. या परिवारामध्ये देशासाठी काहीतरी करण्याचं जुनून होता, पण जशी या परिवारामध्ये नवीन बीज उन्मलू लागलं, तसेच या नवीन पिढ्यांनी त्यांच्या पूर्ण खानदानाची छवी पलटवून लावली. मुख्तार अन्सारी, अफजाल अन्सारी यांच्या येण्यानंतर या लोकांनी आपल्या परिवाराची क्रांतिकारक छवीचं रूपांतर अपराधिक छवीमध्ये केलं. आताच म्हणायचं झालं तर मुख्तार अन्सारीचा मुलगा अब्बास अन्सारीचं बोलायचं झालंच तर तो सुद्धा एक इंटरनॅशनल खेळाडू राहिलाय. शॉटगन शूटिंग गेम्समध्ये त्यांनी कित्येक मेडल सुद्धा जिंकलेत. पण म्हणतात ना, आपल्या आई वडिलांचे लक्षण हे आपल्या पोरामध्ये दिसतात, तर त्याच वाटेवरती चालून अब्बास अन्सारी सुद्धा जेलमध्ये कैदेत आहे. आपल्या वडिलांच्या अपराधिक कृत्यांमध्ये हातभार लावणं आणि मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये जेलमध्ये कैदेत आहे आणि येणारी नवीन पिढी ही सुद्धा आपल्या अपराधिक छवीला सांभाळण्याचा प्रयत्न करते. न केवळ मुख्तार अन्सारी, त्याचा भाऊ अफजाल अन्सारी, त्याची बायको अफसाना अन्सारी, मुलं, तसेच अब्बासची बेगम निखतवरती पण कित्येक केस दर्ज आहेत. व्हिडिओ आहे जो खूप जास्त प्रकारे व्हायरल होत आहे. मुख्तार अन्सारीच्या शवाला ज्यावेळी दफन करण्यात येतो, त्यावेळी पोलीस आणि मुख्तारचा भाऊ अफजाल अन्सारी या दोघांमध्ये थोडी नोकझोक झालेली. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघा. आता ऐका भावांनो, प्रयागराजमध्ये ज्यावेळी अतिक अन्सारीची खुल्या रस्त्यामध्ये हत्या करण्यात आलेली, तेव्हापासून आतापर्यंत UPमधील सगळे माफिया यांची फाटलेली आहे. कारण अतिक अहमद काय चीज होती हे प्रत्येकजण जाणून आहे आणि एवढ्या मोठ्या सुरम्याला जर खुलेआम मारण्यात आलं तर बाकीच्यांची काय मजाल. त्याच्यानंतर UPमधील कित्येक माफिया जे जेलमध्ये असोत किंवा जेलच्या बाहेर, प्रत्येकाच्या मनामध्ये डर सतावतंय. अशीच काहीशी बिकट अवस्था मुख्तार अन्सारीची सुद्धा होती आणि या मुख्तारला सद्यस्थिती योगी सरकारचं सुद्धा भय सतावत होतं. या मुख्तारने सुद्धा कित्येक अपराध केलेले आहेत आणि त्याला एन्काउंटरचं भय सतावत होतं. तसेच त्यांनी कित्येक दुश्मन सुद्धा पाळलेले आहेत. जेलमध्ये सुद्धा त्याला हमल्याचं भय होतं. म्हणजे जेलमध्ये असो किंवा जेलच्या बाहेर, त्याच्या मनामध्ये कायमस्वरूपी भयाने जागा केलेली, कायमस्वरूपी त्याला भय सतावत होतं. आतिक अन्सारीच्या मृत्यूनंतर कंटिन्युअसली मुख्तार अन्सारीला भय होतं की आपली सुद्धा विकेट कधीही पडेल आणि याच भयापोटी की काय माहिती मुख्तारला 2018ला हार्ट अटॅक सुद्धा आलेला. पण त्याच्यानंतर तब्येत सुधारल्यानंतर तो भयाच्या सावटाखालीच जगत होता आणि या चिंतेमुळे मुख्तारला पुन्हा एकदा हार्ट अटॅक आला, त्यामुळे त्याची जागीच मृत्यू झाला. संपूर्ण घटनाक्रम तुमच्यासमोर मांडला. आता तुम्ही सर्व काय खरं काय खोटं ते.